रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा शुभारंभ. मिरज ग्रामीण भागातील विकास कामांना गती देत आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी गुडेवाडी आणि खंडेराजुरी या गावातील तब्बल दोन कोटी सतरा हजार रुपयांच्या विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला.
गुडेवाडी येथे एक कोटी सेहेचाळीस लाख एकेचाळीस हजार रुपये तर खंडेराजुरी येथे त्रेपन्न लाख शहात्तर हजार रुपये खर्चाच्या नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार निधीतील कामांना सुरुवात करण्यात आली. या कामाद्वारे ग्रामस्थांना दिलेल्या वचनाची पूर्तता झाली असून परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी आनंदा गडदे, काकासू धामणे, दिनकर भोसले, मोहन शिरदवाडे, महावीर कागवडे, किशोर कांबळे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खाडे यांनी ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी आणखीन कामे हाती घेण्याचा निर्धार व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.